का मुलगी हेच खरे धन या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आजचं युग प्रगत युग आहे, शैक्षणिक युग आहे, तसेच संगणकाचे युग आहे. आज बऱ्याच क्षेत्रामध्ये खूप प्रगती झालेली आहे, लक्षणीय प्रगती झालेली आहे. माणूस हर क्षेत्रामध्ये प्रगती करत आहे. कम्प्युटर युग आहे आजचं. परंतु आज जरी खूप बदल झालेला असला तरीही, आजचं आधुनिक युग असलं तरीही, प्रगत युग असलं तरीही, शैक्षणिक युग असलं तरीही मनुष्याचा दृष्टिकोन मात्र बदलला नाही. परंपरा, प्रथा आजही त्याच्या ग्रासलेल्या आहेत आणि रूढी परंपरांना तो आजही मानत आहे. गैरसमज, शंका व अंधविश्वास आजही तो पाळत आहे. शिकला सवरलेला असला तरीही तो निरक्षरापणाने वागत आहे, अडाणीपणे वागत आहे. तो आजही मुलगा मुलगी यामध्ये भेद करतो. तो आजही मुलीला कमी लेखतो. तो आजही मुलीला नाकारतो, मुलीचं अस्तित्व नाकारतो. तो आजही असं म्हणतो की मुलगी हे परक्याचं धन आहे आणि मुलगा हा वंशाचा दिवा आहे. आजही तो असे मानतो. आजच्या या प्रगत युगामध्ये मनुष्याने हा दृष्टिकोन बदलला पाहिजे. कारण मुलगी ही लक्ष्मी असते, मुलगी घराची शान असते, मुलगी घराची घरपण वाढवते, मुलगी ही देशाची शान आहे, मुलगी ही देशाची जननी आहे. म्हणून मुलीला कमी लेखू नये, मुलीला नाकारू नये. कारण मुलगी शिकली म्हणजे समाज शिकतो, समाज शिकला म्हणजे देश शिकतो. म्हणून मुलगी ही देशाची शान आहे, देशाची जननी आहे. म्हणून मुलीला नाकारू नका, मुलीला नको नका म्हणू, मुलीला कमी लेखू नका. म्हणून मुलीचा मान वाढवा, मुलीला चांगलं शिकवा, मुलीला चांगलं घडवा, समान दर्जा द्या. मुलाप्रमाणेच मुलीला सुद्धा हक्क द्या, मुलीला सुद्धा मान द्या, तिचा सुद्धा सन्मान करा, तिला सुद्धा चांगलं शिकवा, तिला सुद्धा चांगलं घडवा.
मुलगी ही परक्याचं धन नाही, तुमचं धन आहे, तुमची शान आहे. मुलगी ही तुमचं नाव करून जाते. मुलगी ही तुमच्या घराची शान वाढवते. म्हणून मुलीला कमी लेखू नका. मुलगी झाली म्हणून नाराज दुखी होऊ नका. मुलगी झाली म्हणून घरात भांडणं करू नका. मुलगी झाली म्हणून तंटा झगडे करू नका. उलट मुलगी झाली म्हणून आनंदी व्हा, प्रसन्न व्हा, जोमाने नव्या मार्गाने कामाला लागा. कारण मुलगी आली म्हणजे तुमच्या घरी लक्ष्मी आली, तुमच्या घराची शोभा वाढली, तुमच्या घराची शान वाढली. परंतु तुम्ही असा विचार करतच नाही, तर तो मुलीला तुम्ही कमी लेखता, मुलीला चांगलं शिकवत नाही, मुलीला चांगलं घडवत नाही. परंतु असे करू नका, तर मुलीलाही चांगलं शिकवा, मुलीलाही चांगलं घडवा. कारण मुलगा मुलगी दोन्हीही ईश्वराचेच लेकरं आहेत. म्हणून दोघांनाही समान अधिकार द्या, दोघांनाही समान वागवा. तुम्ही म्हणता मुलीला काय शिकवायचं, तिला काय घडवायचं, ती तर परक्याच्या घरी जाणार आहे, तिचं काय, तिला कशाला शिकवायचं. मुलगा तरी आपल्या घरी राहणार आहे, आपलं नाव करणार आहे, आपल्याला तो पुढे जगवील. तो चांगला जर शिकला तर आपल्याला जगवील, आपलं नाव करील. असा तुम्ही विचार करता. हा तुमचा संकुचित विचार आहे, अज्ञानीपणाचा विचार आहे. हे तुमचं अज्ञान आहे, हे तुमची निरक्षरता आहे. कारण मुलगी ही देशाची, घराची शान आहे. मुलगी शिकली तर पूर्ण देश शिकतो. तुम्ही एका स्त्रीच्याच पोटाला जन्माला आल्यात, म्हणून स्त्रीला का ना करता? म्हणून मुलीचा द्वेष करू नका, मुलीला नाकारू नका. म्हणून मुलीलाही समान वागवा, मुलीलाही चांगलं शिकवा, मुलीलाही चांगलं घडवा. तिचाही हक्क आहे शिक्षणाचा. ती तुम्हाला बाबा बाबा म्हणते, म्हणून तिलाही चांगलं शिकवा, चांगलं घडवा. तिच्याकडे दुर्लक्षपणा करू नका.
मुलगा असा तरी तुम्हाला काय देतो आणि मुलगी देत नाही? या उलट मुलगी सर्व काही देत असते. लहानपणापासून तर मोठेपर्यंत मुलगी सर्व कामं करते, घराची शान वाढवते, घराला घरपण देते, शहाणपण देते, घराची शोभा वाढवते, देशाची शोभा वाढवते. तुम्ही मुलीला का नाकारता? मुलीला का नको म्हणता? तुमचा संकुचित विचार सोडून द्या, तुमचं अज्ञान सोडून द्या, तुमची निरक्षरता सोडून द्या, तुमच्या परंपरा रूढी परंपरा फेकून द्या आणि मुलीला चांगलं शिकवा, मुलीला चांगलं घडवा. ती तुमचं नाव करेल, तुमची शान वाढवेल. तिचं लग्न जरी झालं तरी तुम्हाला ती विसरणार नाही, तुम्हाला ती विसरणार नाही. म्हणून मुलीला शिकवा, चांगलं घडवा, मुलीला चांगलं शिकवा आणि घडवा, कारण ती तुमची लक्ष्मी आहे, ती तुमची शोभा आहे, देशाची खरी शान आहे. म्हणून तुम्ही संकुचित विचार करू नका, अज्ञानीपणाचा विचार करू नका. तुम्हाला वाटतं की मुलगा हा वंशाचा दिवा आहे, मुलगा आपली शान वाढवणार आहे, मुलगा आपल्याला जगवणार आहे, मुलगा आपली गरज आहे. परंतु काय भरोसा पुढे तो मुलगा तुम्हाला जगवल या काय करेल. मुलावर तुमचा खूप विश्वास आहे, पण मुलीवर विश्वासच नाही, मुलीवर विश्वासच नाही. असं का? त्या बिचाऱ्या बाळाचा दोष काय? त्या बिचाऱ्या मुलीचा दोष काय? तिची काय चूक? तिनं काय तुमचं एवढं नुकसान केलं जे तुम्ही तिला नाकारता, जे तिला तुम्ही समान वागणूक देत नाही, जे तुम्ही ती जन्मली की तुम्ही तोंड वाकडं तिकडं करता, नाराज होता, दुःखी होता. म्हणून मुलगी जन्मली म्हणून नाराज नका होऊ, तर प्रसन्न व्हा, आनंदी व्हा. तुम्ही तिला चांगली शिकवण द्या, तुम्ही तिला चांगलं शिकवा, तुम्ही तिला शिक्षणाचे चांगले धडे द्या.
ती तुम्हाला कधीच विसरणार नाही. तुमचं सतत ती गुणगान गाईल, तुमचा मोठेपणा करील. जरी ती लग्न करून गेली, दुसऱ्याच्या घरी गेली लग्न करून, तरीही तुम्हाला ती विसरणार नाही. तरीही तुम्हाला ती बाबा बाबा म्हणल, तुमची आठवण काढेल, तुम्हाला भेटायला येईल. म्हणून अशा धनाला विसरू नका, कारण मुलगी तुमचं खरं धन आहे, मुलगी तुमची खरी संपत्ती आहे, मुलगी तुमची खरी लक्ष्मी आहे. म्हणून अशा मुलीला नाकारू नका, मुलीचा अपमान करू नका, मुलगी झाली म्हणून नाराज होऊ नका, कारण मुलगीच खरी शान आहे, देशाची शान आहे, घराचं घरपण आहे, घराची शोभा आहे. म्हणून मुलीला चांगलं शिकवा, मुलीला चांगलं घडवा. तुम्ही एका स्त्रीच्या पोटाला जन्माला आले हे विसरू नका. तुमचा जन्म स्त्रीच्याच पोटी झालेला आहे. जर स्त्री नसती तर तुम्ही कुठून जन्मले असता? तुम्ही जग पाहिले असते काय? म्हणून स्त्रीला विसरू नका, अशा मुलीला विसरू नका, तिला नाकारू नका. कारण स्त्री एक आई असते, स्त्री एक लेक असते, स्त्री एक बहीण असते, स्त्री एक पत्नी असते, स्त्री एक देशाची जननी असते. तुम्हाला बहीण पाहिजे, तुम्हाला पत्नी पाहिजे, परंतु तुम्हाला लेक का नको? तुम्हाला लेक का नको? मग तुम्ही मुलीचा तिरस्कार का करता? तुम्ही मुलीला का नाकारता? त्या बिचारीची हेळसांड का करता? ती झाली म्हणून कटकट करकर किरकिर का करता? अरे उलट मुलगी झाली म्हणून आनंदी राहा, प्रसन्न व्हा, अभिमानानं सांगा मला मुलगी झाली. कारण ती मुलगी तुमचा अभिमान आहे, तुमची शान आहे. ती पुढे अभिमानानं म्हणेल की माझे हे वडील आहे, माझी आई आहे, यांनी मला घडवलं आहे, यांनी मला शिकवलं आहे, हे आई वडीलच माझे परमेश्वर आहेत, माझे ईश्वर आहे, असं ती म्हणेल, तुमचं नाव करील, तुमचा मोठेपणा गाईल. म्हणून मुलीला नाकारू नका, तर मुलीला स्वीकारा आणि मुलगी हेच तुमचं खरं धन आहे. म्हणून तिला चांगली वागणूक द्या, तिचा सन्मान करा, तिला चांगलं शिकवा, तिला चांगलं घडवा.
आणि मुलगी झाली म्हणून छाती ठोकून म्हणा, ही माझा अभिमान आहे, ही माझी मुलगी माझा अभिमान आहे, माझी शान आहे. तुम्ही मुलगी झाली म्हणून नाराज होऊ नका. मुलगीच खरं धन आहे. अशा प्रकारे मुलगी हेच खरं धन आहे या विषयावर आपण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.